आई, काय बनवलं?
upvasachi bhaji bhakri. उपवासाला नेहमी काय बनवायचे हा प्रश्नच पडतो आणि साबुदाण्याची खिचडी नेहमी खायला नको वाटते, त्यामुळे अगदी झटपट फक्त पंधरा मिनिटांमध्ये आज आपण हा भाजी भाकरीचा बेत बनवला आहे. अगदी झटपट तयार होते. इथे आपण बटाटे देखील उकडून घेतलेली नाहीत. बटाट्याचे मी इथे फक्त वरचे साल काढून बारीक अशी कापून घेतली. आता ही भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी अर्धा चमचाभर तेल घालायचं, थोडेसे जिरे घातले आणि त्यात आपण कापून घेतलेली बटाटी टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून मीडियम फ्लेमवर आता हे बटाटे एक दोन मिनटं छान परतवून घ्यायचे. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि गॅस कमी करायचा. कमी आचेवर एक ते दीड मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची. एकदा झाकण काढायचं, व्यवस्थित मिक्स करायचं, पुन्हा यावर झाकण ठेवायचं आणि पुन्हा एक दोन मिनटं शिजवून घ्यायचे. पटकन बटाटे शिजले जातात, जास्त वेळ लागत नाही, कारण आपण ही अशी बारीक इथे कापून घेतली आहेत. आता अर्धा चमचाभर लाल मिरची पावडर घातली. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकतात. आणि दोन ते तीन चमचे भरडसर भाजलेलं दाण्याचं कूट घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कोथिंबीर घालूयात. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर आणि जिरं खात नसणार तर नाही घातलं तरी चालेल. एकदा हलवून घेऊयात. बघू शकता मस्त अशी फक्त पाच ते सहा मिनिटांमध्ये आपली ही उपवासाची भाजी इथे तयार झाली आहे. आता त्यासोबत खाण्यासाठी वरईची भाकरी बनवून घेऊयात. मी इथे वरईचं हे रेडीमेडच पीठ वापरलेलं आहे. जर तुम्हाला हवं तर वरई तुम्ही गिरणीमधून सुद्धा बारीक दळून आणू शकतात. आता यामध्ये थोडेसे मीठ घालून थोडे थोडे पाणी घालत घट्टसर अशी पीठ भिजवून घ्यायचं व ते पीठ छान कस लावून मळून घ्यायचं आणि छान मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा. कधीही भाकरी बनवताना मस्त कस लावून जर पीठ भिजवून घेतलं तर भाकरी ही व्यवस्थित थापता येते आणि तिला कडेला चिरा जात नाहीत आणि खूप जास्त घट्टसर देखील नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे हे पीठ भिजवून घेतले. त्याचा आता गोलाकार आकार करून घ्यायचा आणि खाली आता वरईचं सुकं पीठ, वरईलाच भगर देखील म्हणतात, इथे भगरचं मी इथे सुकं पीठ टाकून घेतलं. हाताला देखील थोडंसं सुकं पीठ लावून आता ही भाकरी थापून घेऊयात. सुरुवातीला एका हातानेच अशा पद्धतीने ही भाकरी थापून घ्यायची व एक हात कडेला ठेवायचा, म्हणजे भाकरीला छान गोलाकार आकार येतो. एकदा थोडीशी भाकरी थापून झाली की ती उचलून पुन्हा खाली पीठ पसरवून घ्यायचे व आता भाकरी दोन्ही हातांनी थापायची. आता एक हात मध्ये व एक हात थोडासा कडेला ठेवायचा, म्हणजे आतमध्ये आणि कडेला भाकरी व्यवस्थित एकसारखी थापली जाते आणि छान पातळ अशी आपली ही भाकरी थापून तयार होते. आता भाकरी भाजताना कधीही तवा हा व्यवस्थित गरम करून घ्यायचा, त्यानंतर यावर भाकरी टाकायची. पिठाची बाजू ही वरच्या साईडला येऊ द्यायची व त्यावर आता मी इथे पाणी लावून घेतले. पाणी लावून झाले की अर्धा मिनिटभर तसेच ठेवायचे. थोडेसे पाणी सुकले की लगेचच भाकरी आता उलटी करून घ्यायची. जास्त वेळ देखील तशीच ठेवू नका. जर पूर्णपणे त्यावरचे पाणी सुकले तर भाकरीला तडे जाऊ शकतात, त्यामुळे थोडेसे पाणी सुकले की लगेचच भाकरी उलटी करून घेतली. मी सोबतच आता दुसरी भाकरीसुद्धा इथे बनवून घेते आणि खालची बाजू छान व्यवस्थित भाजून घ्यायची. गॅस फुलच ठेवायचा. फुल आचेवरच भाकरी व्यवस्थित भाजून घेतली. कडेला देखील छान भाकरी भाजून झाली की इथे मी तव्यावरच ही भाल भाकरी इथे उलटी करून घेतली आणि बघू शकता अगदी मस्त टम्म फुगलेली आपली ही वरईची किंवा भगरची भाकरी इथे तयार झाली आहे. छान पांढरी शुभ्र आणि मऊसूत अशी तयार होते. बघू शकता मस्त अशी टम्म फुगली आहे. आता कडेला देखील गोलाकार फिरवत ती व्यवस्थित भाजून घेऊयात. बघू शकता तुम्ही मस्तच अशी आपली ही भाकरी इथे तयार झाली आहे. आता दुसरी भाकरीसुद्धा मी ह्याच पद्धतीने इथे भाजून घेणार आहे. पिठाची बाजू ही वरच्या साईडला येऊ द्यायची आणि त्याला नेहमीप्रमाणे आपण भाकरीला जसे पाणी लावतो तसे पाणी लावून आता ही भाकरी देखील मी इथे भाजून घेतली. तुम्ही इथे भाकरीला साजूक तूपसुद्धा लावून घेऊ शकतात, म्हणजे छान संध्याकाळपर्यंतसुद्धा ही भाकरी मस्त मऊ आणि लुसलुशीत राहते. मस्तच अशी आपली ही बटाट्याची upvasachi bhaji आणि ब upvasachi bhakri इथे तयार झाली आहे. या नवरात्रीत तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही भाजी भाकरी नक्कीच बनवून बघा. फक्त दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होते. यासोबतच साबुदाणा वडा, upvasacha dosa, उपवासाचे लाडू असे खूप सारे recipes अपलोड केल्या आहेत, त्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. हे बघा मस्त मऊसूत अशी आपली ही भाकरी इथे लुसलुशीत अशी तयार झाली आहे. भाजी भाकरी आणि त्यासोबत मी इथे मस्त अशी दही घेतली आहे. बघा मस्त अशी भाकरी आपली इथे तयार झाली आहे. कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की कळवा. अशा साध्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. ही बघा ही भाकरीसुद्धा आपली छान अशी तयार झाली आणि मस्त असा पापुद्रा तिला आला आहे. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.